चांगला बाजार, मधुकराची मोठी उडान. मधुकर वाघ याची कथा म्हणजे एक असे स्वप्न जे गरीब शेतकरी कुटुंबातून सुरू झाले आणि संपूर्ण महाराष्ट्रात, नंतर देशातल्या बाजारात एक आदर्श बनले. ही गोष्ट त्याच्या कठीण वडिलांच्या शिकवणीपासून त्याच्या आत्मविश्वासापर्यंत आणि सामाजिक बदल घडवण्याच्या त्याच्या ध्येयापर्यंतची आहे. मधुकरचा जन्म महाराष्ट्रातल्या एका लहान गावी, तालुका पाथर्डी जवळील शेतकरी कुटुंबात झाला. त्याचे कुटुंब काही जमिनीचे मालक होते, परंतु मोठ्या प्रमाणात संपत्ती नव्हती. मधुकरचे वडील फार मेहनती होते. पिकांची लागवड, गावातील महत्त्वाची कामं, घर सांभाळणे हे सगळे त्याच्या रोजच्या जीवनाचा भाग होते. पण त्याचं स्वप्न काही वेगळंच होतं. मधुकर लहानपणापासूनच अभ्यासात हुशार होता. तो शाळेत चांगले गुण मिळवायचा. पण त्याला केवळ नोकरी करायला नव्हे, तर स्वतःचं काहीतरी मोठे आणि अर्थपूर्ण करायचे होते. त्याच्या मनात नेहमी एक प्रश्न असायचा, आपण शेतकरी आहोत, पण आमच्या कष्टाचे मूल्य शहरात आणि बाजारात योग्य प्रकारे मिळत नाही. तर मी हे बदलू शकेन का? शाळा आणि कॉलेजमध्ये शिकताना तो अनेकदा शहरात येत असे. शहरातल्या बाजारातल्या दुकानात विकले जाणारे खाद्यपदार्थ, मधाचे पॅकेज, ब्रँडेड उत्पादन हे पाहून त्याच्या मनात कल्पना रुजू होऊ लागली होती. ज्या मधाला माझ्या गावात कमी किंमत मिळते, तोच मध जर बाजारात चांगल्या ब्रँडसह गेला तर न फक्त शेतकरी आनंदी होतील, पण ग्राहकांना चांगले मध मिळेल. या विचाराने त्याला खूप प्रेरणा मिळाली. कॉलेजमध्ये तो बिझनेस मॅनेजमेंटचे शिक्षण घेत होता, पण तो फक्त अकॅडमिक ज्ञानात अडकलेला नव्हता. तो प्रत्येक दिवशी, प्रत्येक संधीचा वापर करून शेतकरी समुदायाशी संवाद साधायचा. शाळेतील सुट्ट्या, कॉलेजचे हॉल्ट, प्रत्येक वेळ असताना तो गावात परत येत असे आणि शेतकरी मंडळाशी बोलायचा, त्यांच्या समस्या ऐकायचा. एके वेळेला तो गावातल्या मधमाशी पालकांशी गप्पा मारत होता. त्यांना शेतकऱ्यांमधील अनेक अडचणी माहीत होत्या. मध विकताना दर कमी मिळणे, मध स्वच्छ करण्यासाठी आणि पॅकेजिंगसाठी खर्च जास्त येणे, विक्रीसाठी चांगले संपर्क नसणे आणि अनेक वेळा बाजारात विश्वासाचा अभाव असणे. मधुकराच्या डोक्यात तिथूनच एक व्यावसायिक मॉडेल उमटलं. मधमाशी पालक प्लस ब्रँड प्लस चांगला बाजार हा त्रिकोणी विचार. कॉलेजमध्ये एक मोठी प्रोजेक्ट असायचं. त्याने त्या प्रोजेक्टमध्ये एक मॉडेल तयार केलं. त्याने एका छोट्या नमुन्याचा व्यवसाय प्लान बनवला. गावातील मधमाशी पालकांना न्यूनतम किंमत देणे, मधाची प्रक्रिया प्युरिफिकेशन केली जाणे, चांगले पॅकेजिंग करणे आणि मग ब्रँडेड मध शहरात विकणे. त्याचे प्राध्यापक आणि काही सहपाठी त्याच्या कल्पनेत प्रभावित झाले. त्यांना वाटले की हा उत्साह आणि ध्येय खूप सामाजिकदृष्ट्या लाभदायक आहे. कॉलेज संपलं तेव्हा मधुकरने ठरवलं, तो पूर्णपणे या व्यवसायात जाईल. त्याला जरी कमी तर सुरुवातीचं भांडवल मिळवणं कठीण वाटत होतं, पण त्याच्या मनात विश्वास आणि चिकाटी होती. मधुकरने आपली बचत एकत्र केली. त्यांनी काही कुटुंबियांनाही त्याच्या कल्पनेत सहभागी होण्यासाठी सांगितलं. त्याला जमलं एक लहानसं भांडवल. खूप मोठं नव्हतं, पण सुरुवातीसाठी पुरेसं हेतू मिळाला. तो गावातील मधमाशी पालकांपाशी गेला आणि त्यांना संपूर्ण प्रोजेक्ट समजावून सांगितलं. आपला मध आपण ब्रँड करून विकूया, तो स्वच्छ करू, त्यात चाचण्या करू, एक नंतर विकू आणि जास्त मूल्य मिळवू. अनेक शेतकरी प्रथम शंकास्पद होते. हे सगळं तुझं स्वप्न ऐकून छान आहे, पण व्यवहारात कसं येईल, अशी भूमिका होती. पण मधुकर थांबले नाही. तो प्रत्येक शंकेवर शांतपणे बोलला, प्रक्रियेचा आराखडा दाखवला, खर्च मांडला आणि त्याचा एक विश्वास तयार करण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांच्या एका लहान गटाने सुरुवातीला त्याच्याशी हातमिळवणी केली. मधुकरने त्याच्या मधाची खोली तपासली. मधाची चाचण्यांसाठी काही सोपी प्रयोगशाळा शोधल्या आणि मधाला बेसिक पॅकेजिंग तर दिलेच, पण हे पॅकेजिंग खूप आकर्षक नव्हते. तो स्वतः हळूहळू पॅकेज डिझायनिंग बाकी बाजू शिकू लागला. रंग, लोगो, बाटलीचे आकार हे सर्व तपासले. त्याला सुरुवातीला विक्रीसाठी अधिकार मोठा नव्हता, पण शहरात त्याने किराणा दुकानाशी संपर्क साधणे सुरू केले. ग्राम मध ही त्याची सुरुवातीची ब्रँड नाव होतं. त्याने 50-60 किलो मध तयार केला आणि त्याला विक्रीसाठी शहरातले काही किराणा दुकानात दरात घेऊन गेला. त्याने दुकानदारांना सांगितले की मध त्याचा स्वच्छ आहे, शेतकऱ्यांशी थेट संबंध आहे आणि तो विश्वासार्ह आहे. पहिली विक्री खूप कमी होती. काही दुकाने घेत होती, काही नाकारली होती. पण मधुकरला हे समजलं की हे फक्त सुरुवात आहे. त्याने सोशल मीडियाचे साधन वापरायचे ठरवले. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर ग्राम मध या ब्रँडसाठी पेज तयार केला. तो नियमित पोस्ट करायला लागला. मध तयार होताना, मधमाशी पालन करताना, शेतकऱ्यांशी मीटिंग करताना त्याने छोट्या व्हिडिओ बनवले, जिथे तो सांगत होता की हा मध फक्त उत्पादन नाही, ही मेहनत आहे, ही निष्ठा आहे, ही सामाजिक दायित्व आहे. विश्वास निर्माण करणे आणि ब्रँड वाढवणे. सोशल मीडियामुळे लोकांचा प्रतिसाद येऊ लागला. काही ग्राहकांनी त्याचा मध ऑनलाईन मागवायला सुरुवात केली. काही किराणा दुकाने ऑनलाईन ब्रँडचा उल्लेख करून आपल्या ग्राहकांना भेट दिली. मधुकरने महसुलाचा काही भाग शेतकऱ्यांना थेट दिला. म्हणजे शेतकरी फक्त मध विकत नसत होते, तर त्यांना त्यांच्या मेहनतीचा योग्य मूल्य मिळत होते.
पण विश्वास हा कधीही सहज तयार होतो हे मधुकर जाणून होता. त्यामुळे त्याने मधाची गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी प्रयोगशाळासोबत भागीदारी केली. मधाचा प्रत्येक बॅच त्याच्या प्रयोगशाळेत तपासला गेला. शुद्धता, पाणी, सामग्री, कोणत्याही हानिकारक घटकांचा अभ्यास केला गेला. प्रत्येक पॅकेजवर प्रयोगशाळेतील तपासणी पार केली आहे असं छोटं लेबल लावले जाऊ लागलं. समान वेळेने तो शेतकऱ्यांसाठी खुल्या बैठकांचे आयोजन करायला लागला. त्या बैठकीत तो आर्थिक आकडे, विक्रीची योजना, नफा तोटा याबद्दल पारदर्शकपणे बोलायचा. काही शेतकरी म्हणत होते, "तू लोकांना मध विकायला सांगशील, पण आम्हाला खरंच वाढ मिळेल की नाही?" आणि मधुकर त्यांना संपूर्ण तपशील दाखवत असे. त्या बैठकीमुळे विश्वास वाढला. अनेक शेतकरी आता त्याच्या प्रोजेक्टमध्ये सामील झाले आणि मध तयार करण्यासाठी अधिक जास्त प्रमाणात सहभागी झाले. मधुकरने शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षणाचे व्यासपीठ तयार केले. मधमाशी पालन कसे सुधारावे, स्वच्छता कशी राखावी, मध कसं गोळा करावं हे सगळं शिकवले. व्यवसाय वाढत असताना आर्थिक दबावही वाढू लागला. पॅकेजिंगचा खर्च, चाचण्यांचा खर्च, लॉजिस्टिक्सचा खर्च हे सर्व वाढले. मधुकरला भांडवल द्यायचे अधिक लोक पाहिजे होते. त्याने स्थानिक बँका, उद्योजक संघटना यांच्याकडे प्रयत्न केला, पण सोपे कर्ज मिळणं कठीण होते. परंतु त्याने हार मानली नाही. तो गुंतवणूकदारांशी संपर्क यादी तयार करू लागला. काहींना तो आपल्या गावाचे मिशन सांगत होता, काहींना उत्पादनाची गुणवत्ता दाखवत होता. काही वेळ नंतर त्याला एक सामाजिक गुंतवणूकदार सापडले, जो शेतकऱ्यांसाठी चांगले व्यवहार आणि टिकाऊ उत्पादनांमध्ये विश्वास ठेवत होता. त्या गुंतवणूकदाराने मधुकराच्या योजनेमध्ये पैसे गुंतवले. तसेच मधुकरने पुनरावलोकन केले की विक्रीवर अधिक लक्ष द्यावे, जाहिरातीचा खर्च कमी करावा, पण वितरण चांगले करावे. त्याने आपल्या नेटवर्कचा विस्तार केला. शहरामधील काही दुकानाव्यतिरिक्त ऑर्गॅनिक स्टोअर्स, होलसेलर्स आणि छोटे बुटीक स्टोअर्सशी संपर्क केला, भागीदारी केली. त्याने काही भाग विक्रीसाठी ऑनलाईन पद्धती वापरल्या. लोकांना घरपोच ग्राम मधचं पॅक पाठवण्यासाठी व्यवस्था केली. पुढे येणाऱ्या वर्षात ग्राम मध हळूहळू ब्रँड मोठ्या शहरात स्थान मिळवू लागला. मधुकरने नवीन प्रकारचे मध पॅकेज तयार केले. छोट्या गिफ्ट बॉटल, मधात फ्लेवर्स जसे की लेमन, ज्येष्ठ, हर्बल इन्स्टंट मध आणि विशेष पॅकेज ते उत्सव किंवा भेटीसाठी वापरता येतात. त्यामुळे ग्राहकांची संख्या वाढली. तसेच त्याने मार्केटिंग स्ट्रॅटेजी सुधारली. जिथे फक्त सोशल मीडियावर भरोसा होता, तिथे लोकांमध्ये अनुभव शेअर करण्यासाठी स्वाद चाचणी कार्यक्रम आयोजित केले गेले. त्याने स्थानिक फेस्टिवलमध्ये स्टॉल्स उघडले.
जिथे लोक ग्राम मध चाखू शकतात. हे कार्यक्रम लोकांमध्ये ब्रँड ओळख वाढवायचे आणि विश्वास वाढवायचे योग्य माध्यम ठरले. त्याची विक्री वाढली, पण मधुकर त्या वाढीचा एक भाग परत समाजात देण्याच्या हेतूने वापरत होता. तो शेतकऱ्यांसाठी, शेतकरी भल्यासाठी निधी तयार केला. त्यांचा निधी शेतकऱ्यांना मधमाशी पालन सुधारण्यासाठी, मध गोळा करण्यासाठी सुरक्षित साधने खरेदी करण्यासाठी, तर काही निधी त्याच्या कुटुंबाच्या आरोग्य व शिक्षणासाठी देखील वापरला गेला. मधुकरचे ध्येय केवळ आर्थिक यश नव्हते, तो सामाजिक बदल घडवून इच्छित होता. तो शेतकरी समुदायाच्या जीवनात सुधारणा करायला विश्वास करत होता. त्याने त्याच्या निधीचा एक भाग शेतकरी मुलांसाठी शिक्षणाच्या कार्यक्रमांमध्ये लावला. तेथे मुलांना पर्यावरण, मधमाशी पालन, शाश्वत शेती याबद्दल शिकवले जात असे. तो एक वार्षिक मध महोत्सव आयोजित करायला लागला, जिथे शेतकरी, ग्राहक, घरोघरी मध प्रेमी एकत्र येत, मधमाशी पालनाबद्दल चर्चा करतात, गप्पा मारतात आणि नवीन कल्पना शेअर करतात. तसेच मधुकरने हरित पॅक नावाची पुढील पॅकेजिंग इनिशिएटिव्ह सुरू केली. बायोडिग्रेडेबल पॅकेजेस, ज्यामुळे पर्यावरणावर होणारा त्रास कमी होतो. ह्या पॅकेजमुळे चांगला बाजार म्हणजे आर्थिक प्लस पर्यावरण प्लस सामाजिक बाजारी मूल्य अधिक स्पष्टपणे सिद्ध होऊ लागलं. काही अडचणी अजूनही यायच्या. स्पर्धा वाढली. मधाचे इतर ब्रँड्स, मोठ्या मध उत्पादक कंपन्या देखील नैसर्गिक मध बाजूला घेऊ लागल्या. लॉजिस्टिकमध्ये मोठी त्रास होती. पुढील शहरांमध्ये पॅक केलेला मध पाठवणे सोपे नव्हते. कर्जाची परतफेड आणि गुंतवणुकीचा दबाव वाढला. काही ग्राहकांनी मध किमतींना कमी करा, मग घेऊ असा दबाव आणला. पण मधुकरने आधुनिक तंत्रज्ञान आणि रणनीतीचा वापर केला. तो डेटा विश्लेषण वापरत होता, विक्री ट्रेंड्सवर तपासत होता आणि त्या आधारावर उत्पादन प्लस मार्केटिंग धोरण ठरवत होता. त्याने लॉजिस्टिक्स आणि ऑप्टिमायझेशन केली, जवळच्या गोदामांची व्यवस्था केली, कस्टमर ऑर्डरिंग प्रणाली सुधारली आणि फास्ट डिलिव्हरी पार्टनरशी डील केली. त्या काही कठीण काळात त्याला एक मोठे यश आले. ग्राम मध हे फक्त गावातील ब्रँड राहिले नाही, ते राज्यातील लोकप्रिय झाले. लोक ऑर्गॅनिक प्लस क्वालिटी मध म्हणून त्याला ओळखू लागले. मधुकरचा व्यवसाय आता शहरांपलीकडे प्रदेशांमध्येही प्रवेश करू लागला. त्याचा विक्री नेटवर्क विस्तारित झाला. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर हे मुख्य शहर होते. 5 वर्षाच्या कठीण परिश्रमाच्या नंतर मधुकरचा व्यवसाय ग्राम मध न फक्त आर्थिकदृष्ट्या यशस्वी झाला नव्हे, तर तो सामाजिकदृष्ट्या आदर्श बनला. तो शेतकऱ्यांसाठी एक विश्वासार्ह साथीदार झाला. ग्राहकांसाठी स्वच्छ ग्राम मध प्लस समाजात बदल होणारा एक विश्वासू उत्पादन ब्रँड झाला.
मधुकरने शेवटी एक ट्रस्ट स्थापन केला, ज्याच्या माध्यमाने तो गावात आणि इतर ग्रामीण क्षेत्रामध्ये मधमाशी पालनाचा प्रसार करतो, पर्यावरण शिक्षण कार्यक्रम चालवतो आणि शेतकरी व त्याच्या कुटुंबासाठी आरोग्य व शिक्षण सुद्धा सुविधांसाठी निधी देतो. चांगला बाजार मधुकराच्या दृष्टिकोनातून त्याचा अर्थ फक्त विक्री नव्हे, तो म्हणजे विश्वास, टिकाऊता, सामाजिक बदल. त्याचा ब्रँड केवळ नफा कमवण्यासाठी नव्हता, तो लोकांना चांगले मध पुरवतो, शेतकऱ्यांना योग्य नफ्याची संधी देतो आणि पर्यावरणाची काळजी घेत आहे. याचा प्रवास हे दाखवतो की जर तुमच्याकडे एक ध्येय असेल, चिकाटी असेल आणि लोकांना व समाजाला तुमच्या दृष्टिकोनाचा फायदा होईल अशी योजना असेल, तर चांगला बाजार बनवता येतो. तो आर्थिक बाजार असू शकतो, पण त्यात दिलासा, विश्वास आणि बदलाचा देखील समावेश असू शकतो.